व्यसन काढा म्हणा.
नग नग न काढ नको. किती झालं टोचून?
आता 15 दिवस झाले घातले.
8-10 दिवस झालं.
मग गाठल्या गाठल्या एकीकडली कानावर चढवायची.
हम्म. काय म्हणजे एका बाजूने काय?
येसन आणि पण कानावर चढू. हा, म्हणजे मागं जात नाही येसन मानकुटावर.
हां. हां. हम्म.
काय
चालतं.
व्यसन जरा मोठी पाहिजे ना.
काय या कानामध्ये टाकायची एकीकडल्या कानावर.
नाही, आता पहिल्यांदाच आहे म्हणून असे टोचले आम्ही.
लांब केली आहे ना.
हा,
व्यसन जरा मोठी पाहिजे ना बाबा.
ना का आता
येसन आता नाही, आता हा हीच मापात आहे.
हां.
आणि एक महिना, सव्वा महिना, दीड महिना गेलो मी जरा मोठी टाकायची.
हां, मग हां, ते आम्हाला ते टोचणाऱ्यानं तसं सांगितलं.
नाकाला निबारपणा येतो, घटपणा येतो आत टोचलेलं.
हम्म.
आता कानावर टाक, काय करू नको.
चालतं. हम्म.
आणि आता त्याला कमीत कमी नाक टोचल्यावर महिना इसला हात लावाय नाही तुला माहिती पासून बैल नाही कडेपर्यंत आयुष्यभर तुला हात लावू देणार नाही.
हम्म. हम्म.
तुला बी नवून दुसऱ्या मालकाला देणार.
हम्म. हां.
हां, एक महिना हात लावाय ना अजिबात. काय कराय ना.
नाही हां. तर आता टोचले आम्ही, 8 दिवस झाले तर.
हा,
8 दिवस, 10 दिवस झाला असेल टोचून. मग ते आम्ही ते दुसऱ्या वासरामुळे टोचले. ती लय आम्हाला त्रास करायला लागली. ह्याचं काय एवढं नव्हतं आम्हाला. ते उकलेला कोंडाचा लय.
असू द्या, आजोबा माघारी आजोबांना गुरु पाळायची सवय होती. चांगलं झालं त्याच्या नादान तुमचं बी चांगलं झालं.
हां, ते आज
काय
नाही आहे ते आम्ही काय आता ती कालवड आणलं ना मी दुसरं, त्याला 1.5 वर्ष मागं लागलो होतो.
हां हां, ती पांड्यातनं आणली आम्ही सांगितली इकडे.
हां हां, ते पाहुणाच आहे का?
पांड्या पाहुणाच आहे हो.
हां, त्याला 1.5 वर्ष मागं लागलो होतो.
हां, गाडवी आहे. हां, नाही गया चांगली आहे त्याची.
हम्म. ही दोन्ही पण तिथल्याच आहेत आमची गुरं.
त्यात ही गाय तर आता घरचीच आहे त्यांच्यात, म्हणजे त्यांच्यात आलेल्या कालवडीचीच गाय आहे.
इथं जरी कोण पाहिलं असलं बाबा वासरू एखादं कलरला पांढरं चांगलं वासरू कोण म्हणलं आम्हाला फोन आला तरी डायरेक्ट घरी घालू आपण गिरायकाला.
हां. हां. चालतं चालतं. हां, म्हणूनच तुम्हाला या म्हणालतो कसं होतं कोणतं.
हां, नाही मला यावा यावा तू बघितला नाही दिवशी घरला येऊन किती आणलं का आता. आता सुद्धा वासर पाजून दुपार आलोय. आता किती का उशीर संध्याकाळी वासर ती दोन्ही गाय त्या खोंडायत ना.
हां. हां. ते दिले ते म्हणजे मी आलता होय.
हा, दोन्ही गाय आले, मोठ्या गाय दोन्ही गेले. एकीला 2 महिने झाले, एका वासराला महिना झाला.
शरद भाऊ घरी आला नाही ना तुम्ही?
नाही, घर नाही अजून आलं नाही, घर नाही आलं.
नाही आलता की आलता
नाही नाही, आपण आदनारीच भेट झालते आपण.
नाही, घरी नाही आला.
आज नाही करते का?
डायरेक्ट बैलाजवळच.
हां हां, बरोबर.
हां, त्या बाईला जवळ भेट झालता.
घर इथं जवळ आहे, मंगल कार्यालय जवळ आहे एकदम वावावर.
आता आज खरं तर मला माहीत नाही ना अजून.
ही भरावा लांब आहे बघ काळा.
होय.
हम्म.
ही मावशी टुबा आणि ते एवढंच अंतर आहे किती.
हां. बरं चालतं मग बघू आता.
हां, तिथं त्या स्टँड पाशी असं गाडी उभा करून जर बघितलं डायरेक्ट वस्ती दिसते आत.
आता नंतर आल्यानंतर येतो. हं. चालतं, तुम्हाला फोन लावून येतो. आता तुम्ही कसं असं रोज आता कुठं ना कुठं फिरत जाता.
नाही नाही, मी जात नाही कुठं आता. उगाच सहज आज लय जावा म्हणून सहज इथे आता तू लई जर वरडालाय म्हणताना तुझी गाठ घ्यावा म्हणून आलो.
मग तुम्हाला या या लय दिवस झालं सांगतो मी.
होय बरोबर आहे.
तुम्ही काय म्हणते की रोज बोललो खरं आलं नाही, आज न बोलत आलं.
आधी बी जाईल कट्ट्यावरनं जरा लक्ष राख.
<laughs>
दखल ती काय चाकायची जाते ती घट राहणार आहे लगे.
नाही नाही, लय एवढे पळत नाही.
हां, लक्ष राखायचं असेल त्यांना काय कळतंय त्या.
कसं आहे, एखाद्याच्या घरी जायला ती माणूस सुद्धा आपल्या डोक्यात कायम राहायला पाहिजे.
या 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 ये
हा, कसं आहे तुझं आमचं
नाही, ते आहे.
ये ये
जोडतोय म्हणून
आम्ही आता रोज बोललो
ये
तुझं जरा.
तुम्ही आला नाही, आज आमच्या ध्यानी नसताना तुम्ही आला आज.
ये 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 ये
आम्ही आज या या म्हणत तर तुम्हाला सवड मिळालं नाही.
ये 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 बाळा
आणि आज आमच्याच बी
आता
ये रे.
ध्यानामध्ये नसताना तुम्ही सहज.
गाडीवर बसल्या बोराळात आल्यापासून मी म्हणतोय ते घरला तर जाऊन ये बघून.
ए, ये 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 ये.
तुम्हाला या म्हणून किती दिवस झालं सांगतो मी या.
मग राजू म्हणला घरात आहे का गावात आहे कुठं? मी म्हणलं पहिले तर गावात राहतो तिकडे, आता रानात आहे का कुठं आहे ती मला काय माहित नाही म्हणलं, म्हणून तुला फोन लावला.
नाही होती गावात होतच आहे.
काय केलं?
नाही तेच की मग ते आता लॉकडाऊनपासून आलो शेतात इकडं.
हा.
ते आल्यापासून हे.
बैलाला लहानपणापासून सवय लागली का पाय उचलायची?
हां, पहिल्यापासून सवय आहे.
जन्मल्यापासून?
हो, जन्मल्यापासून सवय सवय आहे. असं उभा जर धरतंय का.
हां.
त्याचं कसं आलंय माहिती आहे का, हे जलमल्या जलमल्या ना हे आम्हाला घरच्या कोणालाच माहित नाही येलेलं आहे.
ही काय पडलंय हे. मी गेलेलंच माहित नाही आम्हाला.
अरे अरे.
कोण बघितलंच नाही.
आम्ही
रात्री आलंय.
हा.
3 वाजता का 2 अडीचला गेले.
आणि मग की पप्पांनी सकाळी उठल्यानंतर बघितलं ते वासरू कुठं आहे.
हा. हा.
गाय हंबरा लागली, वासरूच दिसेना.
4 वाजता पहाटेच्याला उठलो 4 साडेचारला.
हा.
तेव्हा बघितलं कुठं वासरू नाही. परत मग वासरू इथंच होतं.
आणि मी काय केलं, असं सगळं कडेने फिरून बघितलं,
हा.
होतच नाही.
कुत्र्या बित्र्या नेलं काय म्हणून.
हा.
आणि कडू उठून तेव्हा ती जसं ती जास्त कडबा होता त्या त्या ह्याच्यावर
हा. हा, कडब्यात जाऊन
पाला होता, त्या पाल्यात
कडब्यात
बसलो.
जाऊन पडलं.
जाऊन बसले.
चांगलं
शहाणपणा.
हम्म.
हम्म.
चांगलं झालं, लय भारी झालं.
हा.
हम्म.
लय आज उद्या रे झाली तर तुम्ही आज झोपून जाऊ नका. एक दोन रात्र त्रास होऊ द्या.
नाही, ती कसं आलं माहिती आहे का?